सर क्वालिटी एक नंबर असते, म्हणजे फिनिशिंग चांगलं असते वरती आणि कटिंग केलं सर एकदम लाल भडक दिसून येते सर.
बरं बरं. हं, हं.
कटिंग केल्यावर जास्त भडक दिसून येते सर.
हं, हं.
व्यापारी लोक सिंबा व्हरायटी म्हटलं तरच त्यांनी 2-3 रुपयाने वाढून देते सर त्यांनी.
बरं बरं.
मग इतर मालापेक्षा आपल्याला सिंबा व्हरायटीला 2 रुपये 3 रुपये असं प्रमाणे जास्त पैसे दर मिळतोय सर आपल्या व्हरायटीला.
दर मिळतोय. हां. हं, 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 हं.
त्याच्याबद्दल मी हे निवड केलेलं आहे सर.
बरं.
एवढा पाऊस लागून सुद्धा सेटिंग व्यवस्थित परफेक्टपणे झालेलं आहे सर. ह्या व्हरायटीमध्ये एकच गुणधर्म आहे की व्यवस्थित सेटिंग झालेले आहे, एवढं सांगू.
बरं बरं बरं.
माझी अपेक्षा आहे एवढंच आहे सर, ह्याच्यामध्ये 40 ते 45 टन निघावं 2 एकरामध्ये.
बरं बरं. बरं बरं.
मग उन्हाळ्यामध्ये वगैरे जास्त प्रमाणात एकरी 30 टन अवरेज आहे. तिन्ही सीझनला चालते सर, हिवाळा, उन्हाळा, पावसाळा एकदम हे मेंटेन.
बरं बरं. पावसाळा. हं. साधारणतः.
2-3 फळं तर आहे सर आपल्या वेलीला.
बरं.
हां सर, आपल्याला एवढंच अपेक्षा आहे की एका वेलीला सर साधारणतः 9 ते 10 किलो आपल्याला एवढंच अपेक्षा आहे सर,
हां. म्हणजे 9 ते 10 किलो फळाचं वजन अपेक्षित आहे तुम्हाला. आणि एक फळ साधारण 4-5 किलोपर्यंत होत आहे म्हणा.
अपेक्षित आहे सर. हां, होते होते सर.
बरं बरं बरं. कसा आहे माल एकदम अजून 10 दिवस आहेत हार्वेस्टिंगला प्लॉटला. त्या मालाला साईज म्हटले तर 4 ते 5 किलोपर्यंत ह्याचं वजन जात आहे. अजून 10 दिवस हार्वेस्टिंगला टाइम आहे, तर अजून 10 दिवसामध्ये सुद्धा अजून याचं वजन वाढू शकतं. मंडळी नमस्कार, स्वागत आहे शेतकरी राजा यूट्यूब चॅनलवर. तर सध्या आपण सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यातील उडगी या गावामध्ये आलेलो आहोत. तर आपण ज्या प्लॉटमध्ये आहे तो कलिंगडाचा प्लॉट आहे आणि 2 एकराचा प्लॉट आहे. तर मागील एक आठवड्यापासून या तालुक्यामध्ये जोरदार पाऊस चालू आहे आणि तुम्ही तर बातम्यामध्ये बघतायच की किती तुफान पाऊस चालू आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि अशामध्ये सुद्धा या शेतकऱ्याने 2 एकराचा प्लॉट अगदी व्यवस्थितपणे मेंटेन करून ठेवलेला आहे. आणि तिथंच आपण या शेतकऱ्याची मुलाखत घेण्यासाठी आलो आहे की कशा प्रकारे ह्यांनी लागवड केलेली आहे, प्लॉट कसा मेंटेन ठेवलेला आहे, याबद्दल सविस्तर माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे शेतकरी, अल्प परिचय करून द्या ना.
नमस्कार सर. सर माझे नाव राजकुमार साहेबांना पाटोळे, गाव उडगी, अक्कलकोट तालुका.
बरं. तर किती प्लॉट आहे साधारण तुमचा आता?
हे साधारणतः सर 2-2.5 एकरचं प्लॉट आहे सर.
2 एकराचा.
हां सर,
2 एकरा. मग कधी लागवड केली होती तुम्ही आपलं?
हे 4 ऑगस्टला चालू केले सर.
4 ऑगस्टला लागवड केली होती तुम्ही.
हां सर, 4 ऑगस्ट 2025ला लागण केले सर.
बरं बरं. मग कशा पद्धतीने लागवड केली होती? बेडमधील अंतर वगैरे किती ठेवलं होतं?
बेडमधलं 7 फुटाचे अंतर ठेवलं सर, पावसाळ्या दिवसामुळं थोडं डिस्टन्स जास्त ठेवलं आहे.
हां. बरं. आणि बियामधलं किती बी लागलं होतं ह्याला सुरुवातीला वगैरे?
आता टोटली सर बघा 16,500 हे रोपं आहे सर.
बरं, रोप होतं का बिया? म्हणजे रोप होते.
रोपं होतं सर, हां, नर्सरीवरून आणलेलं होतं सर.
बरोबर बरं बरं बरं
व्यवस्थित लागण सर वगैरे मंची पेपर ड्रीपचं सर्व व्यवस्थित करून लागण केले सर.
बरं. म्हणजे सुरुवातीला माझा एक प्रश्न आहे की हे जमीन निवडताना कशा पद्धतीची जमीन होती आणि कुठली जमीन आहे, म्हणजे कुठल्या प्रकारची जमीन आहे?
हे हे खडकाळ भागमधलं जमीन आहे सर.
बरं बरं बरं.
कारण हे मला अंदाज असा की पाऊस आला तर पण काय होणार, ते अंदाजानुसार मी हे इथे लागण केलं सर.
म्हणजे या ठिकाणी तुम्ही लागवड केली, म्हणजे आता सगळी तुम्ही लागवड जी केलेली आहे तशी बेड पद्धतीनेच केलेली आहे म्हणजे.
हां, लागण केलं सर. हां सर, पहिलं बेड पद्धतीनेच केलं सर.
बरं. मग ते ह्यामध्ये पाण्याचं नियोजन किंवा ड्रीप वगैरे ह्यामध्येच आहे, म्हणजे कसं केलं नियोजन?
हां सर, ड्रीप वगैरे सर्व आता इथं सेंचुरी आहे सर, त्याच्यामधून खत वगैरे सोडतो आपण.
बरं
ड्रीप लाईननं पाणी वगैरे व्यवस्थित.
बरं, ते सुरुवातीला जमिनीची मशागत करताना तुम्ही या शेतामध्ये काही खत वगैरे टाकलं होतं का सुरुवातीला, कसं नियोजन?
नाही सर, खत वगैरे काय टाकलं नाही सर याला, बेसा डोसवरती आणले सर हे प्लॉट.
बरं, सगळं बेसल डोस बरं बरं.
हो सर.
तर एक महत्त्वाचा प्रश्न आहे की तुम्ही ह्याच्यामध्ये कुठली व्हरायटी निवडलेली आहे सध्याला आता?
मी सध्याला तर आता 2 वर्ष झालं सर, मी सिंभा व्हरायटी निवडलेली आहे सर.
हां, मागील 2 वर्षापासून तुम्ही म्हणजे कलिंगडचं उत्पादन घेता तुम्ही?
हां, 2 वर्षापासून हे प्लॉट करतो सर मी. कलिंगड हां उत्पन्न घेतो सर आणि चांगलं ॲव्हरेज पण आहे, त्याच्यामुळं साईजमध्ये मग मार्केटमध्ये चांगलं रेट आहे सर याचं, मागणी जास्त आहे, त्याच्याबद्दल हे मी syngenta कंपनीचं सिंबा व्हेरायटी निवडलेले आहे सर.
बरं बरं बरं. बरं बरं बरं. सिम्बा व्हरायटी. तर सिम्बाच ही का व्हरायटी निवडली तुम्ही? कारण मार्केटमध्ये बऱ्याच व्हरायटी आहेत, मग हीच का व्हरायटी निवडली तुम्ही?
हां सर. सर हे तिन्ही सीझनला चालते सर, हिवाळा, उन्हाळा, पावसाळा एकदम हे मेंटेन करते सर.
बरं बरं. पावसाळा. हां,
काही म्हणजे चांगलं येतं ह्याला, रोग प्रत्येक कमी पण प्रमाण असते.
म्हणजे रोग प्रतिकार क्षमता चांगली आहे म्हणजे या वाहनाला.
हां, चांगलं आहे सर.
बरं बरं, म्हणजे जास्त रोगाला बळी पडत नाही असं म्हणायचं आहे.
हां सर. नाही नाही सर, ह्या पावसाळ्यामध्ये बघा सर 4 फवारणी केल्या मी.
बरं.
हां, म्हणजे बाकीच्या सीझनला 5-6 फवारणी होते सर याला, पण ह्या वर्षी रोगराई थोडं कमीच वाटले मला, पण फवारणी कमी गेले सर.
बरं बरं.
मग एवढा पावसाळा 100% पाऊस अक्कलकोट तालुक्यामध्ये जास्त प्रमाणात झाले सर, सर्व काही शेतकऱ्याच्या नुकसानमध्ये झाले, पण आपल्याला आपलेच म्हणजे चांगलं म्हणायचं पाऊस भरपूर झाले सर.
हो हो.
इथं पाणी थोडं कमी लागले, कारण हे डोंगरी भाग असल्यामुळं पाणी जास्त प्रमाणात लागलं नाही सर.
हां.
थोडेफार तर नुकसान तर होणारच सर.
बरं
म्हणजे चांगलं माझी अपेक्षा आहे एवढंच आहे सर. याच्यामध्ये 40 ते 45 टन निघावं 2 एकरामध्ये.
बरं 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 बरं.
मग उन्हाळ्यामध्ये वगैरे जास्त प्रमाणात एकरी 30 टन अवरेज आहे सर याचं. आता पाऊस जास्त लागल्यामुळं कमीत कमी 40 ते 45 टन निघावं सर, एवढंच अपेक्षा आहे.
म्हणजे अपेक्षा आहे तुमची 40-45 टनापर्यंत निघायची.
हां सर, हां सर,
बरं बरं. मग काय ह्याला सुरुवातीला वगैरे काय फवारणी वगैरे असतात का? ज्यावेळेस सुरुवातीला ज्यावेळेस आपण ह्याची लागवड केली होती त्यावेळेस काय फवारणी वगैरे होत्या का?
हां सर. फवारणी वगैरे लागल्यावर सेकंड दिवशी ड्रिंचिंग केलं सर याचा.
बरं
हां, ड्रिंचिंग करून आहे ना आता 15 ते 13 दिवसाला, 13 ते 15 दिवसांना एक फवारणी आहे सर कीटनाशकाचं.
बरं. कीटनाशक फक्त. हां.
हां सर, कीटनाशक झाल्यावरती डायरेक्ट ते काय लागू पण त्याच्या अनुसार कसं आहे प्लॉट बघून
आणि ड्रीपद्वारे तुम्ही कुठली रासायनिक खत वगैरे ह्याला वापरली होती का?
वापरले सर. 1919 खत वापरलं आहे महाधन कंपनीचं, त्याच्यानंतर 13-045, 05234 आता ह्या स्टेजपर्यंत आले सर.
बरं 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 बरं. बरं
अजून प्लॉट काढायला 10-12 दिवस बाकी आहे सर, हार्वेस्टिंग व्हायला सर.
बरं. म्हणजे हार्वेस्टिंगला अजून टाईम आहे, पण आता सध्याला वातावरण तर पावसाचं आहे.
हो सर. हां सर,
आठवडा झाला आता बघतोय आपण जोरदार पाऊस चालू आहे.
आठवडा नाही सर, आता 15 दिवस एक महिन्यापर्यंत पाऊसच चालू आहे सर. प्लॉट कधी लावले लावले 15 दिवसच त्याला खुल्ला मोकळा होतं सर.
बरं बरं. मी लागवड केल्यापासून 15 दिवसात परत पाऊसच चालू.
पावसाचं म्हणायचं सर. हां, त्याला पावसाच म्हणावं लागतं, लागल्यापासून पावसच लागले असं म्हणायला. एवढं सांगायची इच्छा आहे की सर, एवढा पाऊस लागून सुद्धा सेटिंग व्यवस्थित परफेक्टपणे झालेलं आहे सर.
हो, कारण मी
म्हणजे ह्या व्हरायटीमध्ये एकच गुणधर्म आहे की व्यवस्थित सेटिंग झालेले आहे, एवढं सांगू.
बरं बरं बरं. तर सध्याला जे सेटिंग झालेले आहे ते एका वेलीला किती माल लागलेला आहे, किती फळ लागलेलं आहे साधारण आता?
हां सर, 2-3 फळं तर आहे सर आपल्या वेलीला.
बरं,
हां सर, आपल्याला एवढंच अपेक्षा आहे की एका वेलीला सर साधारणतः 9 ते 10 किलो आपल्याला एवढंच अपेक्षा आहे सर,
हां, म्हणजे 9 ते 10 किलो फळाचं वजन अपेक्षित आहे तुम्हाला. म्हणजे एक फळ साधारण 4-5 किलोपर्यंत होत आहे म्हणा,
अपेक्षित आहे सर. हां, होते होते सर. सर ह्या पावसामुळे आहे ना वजन पण कमी थोडं झालेलं आहे.
म्हणजे हंगामामध्ये ह्या.
ह्या हंगामा म्हणजे पावसाचे सीझन आहे सध्याला, पावसाळ्यामध्ये ह्या साईजमध्ये आता एवढंच चाललं आहे सर.
बरं बरं.
मग हिवाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्ये म्हणजे ह्याच्यामध्ये फरक साईजमध्ये आहे सर. हे साईजमध्ये एक नंबरची क्वालिटी आहे सर,
बरं, म्हणजे सध्याची परिस्थिती बघता तर हे एक नंबर साईज आहे म्हणाय तुमच्या मानाने.
साईज आहे सर. हां सर,
बरोबर. बरं, मग आता ह्याच्यावर काय रोगराई वगैरे काय कशा प्रकारे कुठली येते का आता सध्याला काय आहे का? तर कुठले दिसत नाहीये, पण काय तुमच्या अनुभवातून जाणवलं?
हां सर, माझ्या अनुभवातून एवढंच होते सर, जास्त प्रमाणामुळे पाऊस पडल्यामुळे आहे ना हे खालचं आता वेल आहे बघा सर, हे थोडं काळ्यासारखं पडू लागलं आहे सर.
हम्म हम्म बरं.
अजून दिवस पूर्ण झाले नाही सर याचं, तरी पण हे आता प्लॉट असं असं हार्वेस्टिंग आल्यासारखं असं दिसून येतं ना, त्याच्यामुळं सर आता अजून पण 12 दिवसाचं आपल्याला हार्वेस्टिंग करायला वेळ आहे सर.
हम्म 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 बरं बरं.
अजून पण साईज वाढेल याचं.
हम्म हम्म
आता 4 किलो एक फळ आहे सर, अजून पण वाढ होण्याची शक्यता दिसून येते सर याच्यामध्ये.
बरं, म्हणजे अजून 10 दिवस आहेत, म्हणजे अजून साईज ह्यातमध्ये वाढू शकते म्हणा.
हां सर, वाढू शकते सर.
बरं बरं. मागच्या वर्षी आता तुम्ही म्हटलं मागील 2 वर्षापासून तुम्ही syngenta कंपनी सिंबा ही व्हरायटीची लागवड करताय, पण मागच्या वर्षीचा ह्या वर्षीचा काय अनुभव आहे?
हां सर, हो सर,
मागच्या वेळेस जी तुम्ही लागवड केली ती कुठल्या हंगामात केली होती?
ते उन्हाळ्यात लावले होते सर.
बरं बरं.
हो सर,
ते किती प्लॉट लावला होता, किती उत्पन्न मिळालं होतं तुम्हाला त्यावेळेस?
ते बघा सर, एक एकरीला 30 टनाच्याच अवरेज भेटले सर आपल्याला ह्याच प्लॉटमध्ये सर.
बरं,
हे सेकंड प्लॉट आहे ह्या सिंबाचं, ह्यामध्ये ते सेकंड प्लॉट आहे सर.
हां,
आणि गेल्या वर्षी एका एकरीला 30 टनाचे अवरेज भेटले सर.
एकरात 30 टन, बापरे, छान निघलं होते उत्पन्न.
हां सर, हां, 65 टन काढलं सर ह्यामध्ये syngenta कंपनीचं.
बरं,
हे जो माल दिल्लीला गेले सर. हां, एक्सपोर्ट इथून एक्सपोर्ट दिल्लीला गेले सर.
एक्सपोर्ट झाला तिकडे दिलं.
3 गाड्या एक्सपोर्ट दिल्लीला गेल्या, 2 गाड्या गुजरातला गेल्या सर.
बरं बरं. काय रेट साधारण काय मिळालं?
साधारणतः मला त्या दिवशी त्यावेळेला प्लॉट सर म्हणजे 10 रुपये 20 पैशाने गेलेले सर.
बरं बरं.
हो सर, हे कमी जास्त कोणाच्या हातामध्ये नसते सर, ते मार्केटचं कसं त्याच्यामध्ये अवलंबून आहे.
दरामध्ये काय आहे ते फिक्स नसतो, कमी जास्त कमी जास्त होत राहतं. बरोबर आहे. पण आवरेज उत्पन्न कसं आणायचं, माल कसं आणायचं ते आपल्या हातात आहे, आणि व्हरायटी कुठली निवडायची ते एक आपण.
हां हां, ह्याच्यामध्ये फार महत्त्वाचं आहे सर.
हां,
व्हॅरायटी कसं आहे, ते कसं आपण मेंटेन करतो त्याच्यावर पण आहे सर.
बरोबर
व्हॅरायटी चांगलं आहे, मग आपण काम नाही व्यवस्थित मेंटेन नाही केलं तर मग ते हे नाही होणार ना.
बरोबर.
पण चांगलं व्हॅरायटी एकदम syngenta कंपनीचं, syngenta हे सिंबा कंपनीचं काय कलिंगड आहे सर.
हम्म
पण सर्व शेतकऱ्यांना एवढं सांगू इच्छितो मी, ह्याच्यावरती रोग प्रतिबंधककारक कमी आहे सर. रोग म्हणजे रोग कमी आहे सर.
म्हणजे रोग पडण्याची शक्यता कमी आहे यामध्ये, रोग प्रतिकार क्षमता जास्त आहे या वाणामध्ये.
हां, मग आपल्याला साईजमध्ये म्हणजे आपल्याला विकताना आपल्याला साईजमध्ये ह्या साईजमुळं आपल्याला एक 4 पैसे लागून येते सर.
बरं बरं.
ना सर, सिंबा हे कलिंगडला मार्केटमध्ये जास्त रेट आहे सर, मागणी पण जास्त आहे सर.
बर बर बर
हां, आता एक साधारण नाही म्हटलं तर 6 kgचं एक कलंगडी आहे सर.
बर.
कलिंगड मी त्याच्यावरती पावडर फॉर्म म्हणजे चांगल्या पद्धतीने उत्कृष्ट चमकदार असं कलिंगड एवढं सांगू शकतो मी.
बरोबर आहे. आता शेतकऱ्यांना वाटेल की ह्याच्यापेक्षा सुद्धा जास्त कलिंगडामध्ये वजन येऊ शकतंय, पण कसं आहे हंगामामध्ये, ह्या हंगामामध्ये या कलिंगडची एवढीच साईज राहते, जास्तीत जास्त 5 किलो 6 किलोपर्यंत जाते. पण कलिंगड्याची साईज जी आहे ते हंगामानुसार बदलत राहते शेतकरी मित्रांनो. जसं की उन्हाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये ते वातावरण जसं असेल तसं या वाणाची किंवा कुठलंही कलिंगड घ्या त्याची त्याप्रमाणे वाढ होते. आता बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडेल की आम्ही एवढं उत्पन्न काढलं होतं, आम्ही तेवढं कलिंगड्याची साईज काढली होती, पण विषय कसा आहे की हंगामानुसार कलिंगड्याची साईज वाढते.
हो सर.
तर साधारण एकरी किती खर्च येतो याच्यामध्ये प्लॉटमध्ये लागवडीला करायचं म्हणलं तर?
म्हणजे सर सर्व शेतामधलं मशागत, मंचिंग, ड्रीप हे म्हटलं तर मला तर एकरीला 65 हजारच्या आसपास गेलेले सर, एकरी सर.
बरं, एकरी. आता हे 2 एकरामध्ये किती गेले तुम्हाला? आता आपल्याला प्लॉटला 4 ऑगस्टला काहीतरी लागवड केली होती तुम्ही, 48 दिवस म्हणजे 50 दिवस पूर्ण होत आलेत प्लॉटला.
हां सर, 4 ऑगस्ट. हां, मला कसं सर, मी हे सेकंड प्लॉट असल्यामुळं मला काही खर्च आला नाही. गेल्या बारी मी काढलं होतं त्याचे सर्व नील झाले मी.
बरं बरं.
आता ह्याच्यामध्ये फक्त ड्रीप असलेलं मी यूज केलं आहे आणि मंचिंग पेपर एवढं आणि मशागत एवढं झालं सर.
हां हां हां.
ते डायरेक्ट रोपं वगैरे आणून लावून घेतलं सर मी.
बरोबर. मग साधारण आता हे 2 एकरामध्ये आता 50 दिवसात किती खर्च आला तुम्हाला?
मला साधारण नाही म्हटलं तर 1,80,000पर्यंत आलेलं आहे सर.
बरं, 1,80,000पर्यंत.
हां सर, हां सर, अंदाजे
तरी मग तरी पण तुम्ही म्हणताय की ह्या वाहनाला जास्त तुम्ही फवारणी केली नाही, त्यामुळे तुमचा खर्च वाचला.
वाचलं सर. ह्याच्यामध्ये फार म्हणजे औषध वाचलं, पैसे पण वाचले सर, खर्च पण वाचले आणि टाईम पण, टायमामध्ये आता पाऊस लागला सर.
बरं.
हां, ह्याच्यामध्ये फवारणी आता एक तासामध्ये केलं तर दुसऱ्या तासाला पाऊस येते.
पाऊस येत आहे. हां,
ह्यामध्ये ह्या आपल्याला ह्याच्यामध्ये थोडं बेनिफिट भेटलं आहे सर.
म्हणजे रोगप्रतिकारक क्षमता जास्त असल्यामुळे याला फवारणी कमी लागल्या तुम्हाला, तुमचा खर्च कमी आला, म्हणजे हेच ह्यातून तुम्हाला फायदा झालेला आहे म्हणायचं.
हां सर, हां सर, हां सर, हो हो सर, हो सर.
बरोबर. इतर शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही म्हणजे ह्या वाहनाबद्दल वगैरे?
मी इतर शेतकऱ्यांना एवढं सांगू इच्छितो सर, आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या खेडेगावामध्ये मी साधारणपणे आपल्या मित्र गायडन्समध्ये हेच सिंबा व्हरायटीचं लावायचं मी त्यांना माहिती देईल सर.
बरं बरं, मला एक सांगा की तुम्ही ही वाण, या वाणाबद्दल माहिती कशी झाली तुम्हाला ते आधी सांगा.
हां सर, मी वाहनाबद्दल मी यूट्यूब बघायचं सर, त्याच्यामध्ये मी सिंबाचं व्हरायटी म्हणजे क्वालिटी मला आवडले.
बरं बरं बरं
हां, असं की यूट्यूबवर बघताना बघताना थोडं मला वेगळ्याच पद्धतीने हे शेती करून बघावं.
बरं बरं बरं.
ह्या शेतीमध्ये सर ना, कारण ह्याच्यामध्ये काही पिकत नव्हते, पडीक जमीन होते, याला जरा डेव्हलप केलं आहे. तर पाणीचं पण सोयीस केलं सर. मी 3 किलोमीटर इथून तिथं विहीर मारून इथं पाईपलाईन केलं सर.
बरं, म्हणजे रान तर शेत तयार करून पडीक होतं तुमचं, तयार करून पहिल्यांदा मला वाटतं तुम्ही कलिंगडच लावलं का पहिल्यांदा?
हां हां, पडीक होतं सर, कलिंगडच लावले सर. हां,
बरं बरं बरं. आणि त्यामध्ये ही व्हरायटी तुम्ही लावली, निवडली.
हे सिंबा व्हरायटी सर.
बरं, आसपास तुम्ही ही व्हरायटी कोणाची बघितली होती का, बघाय केलता प्लॉट?
नाही नाही सर, नाही सर, कोणाचं बघितलं नाही सर.
फक्त यूट्यूबवर व्हिडिओ बघून तुम्ही याची या वाहनाबद्दल माहिती घेतली आणि लागवड केली.
हां हां हां, युट्यूबवर व्हिडिओ बघून वाहिनीबद्दल हे हो ह्याच्याबद्दल माहिती घेऊन सर मी स्वतः इथंच डायरेक्ट हे फडाच केलं सर.
हां, तुम्हाला मार्गदर्शन वगैरे कोणाचं लाभलं का यामध्ये? माहिती काय भेटली का तुम्हाला यामध्ये?
माहिती भेटले सर.
हां,
मग तालुका प्रतिनिधी syngenta कंपनीचं त्यांच्याशी माझा कॉन्टॅक्ट केलो मी, म्हणजे तुमची व्हरायटी मी सिंबा कंपनीचं लागवड केलेली आहे, व्हिजिट आपल्या प्लॉटला देऊ शकते का तुम्ही म्हणताना त्यावेळी कंपनीचे प्रतिनिधी वगैरे आम्हाला गायडन्स केले सर.
बरं बरं, हां, बरं बरं बरं. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे वेळोवेळी तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे.
हा, वेळेवेळ मार्गदर्शन केलेलं आहे सर.
हम्म.
काय अडचण असलं तर मी कॉलवर पण बोलत होतो त्यांच्याशी.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे
मग व्यवस्थित असं तरी आता पावसाळ्यामध्ये दिवसामध्ये एवढं प्लॉट असं थांबलेलं आहे सर, दिसून येते तुम्हाला.
बरं बरोबर. म्हणजे अतिशय उत्तम प्रकारे शेतकरी मित्रांनो हा प्लॉट यांनी उभा ठेवलेला आहे. म्हणजे कसा विषय की सध्याला तुम्ही महाराष्ट्रात बघताय आणि त्यातल्या त्यात सोलापूर जिल्ह्यामध्ये तर सगळ्यात जास्त पाऊस चालू आहे आणि आता सध्याला सुद्धा चालू आहे. मी येताना पाहिलं की पिकं दिसतच नाहीत शेतात, असं तळं भरल्यासारखे शेत दिसते. पण या शेतकऱ्याने अशा परिस्थितीमध्ये सुद्धा अतिशय उत्तम प्रकारे प्लॉटचं नियोजन केलेलं आहे आणि अजूनसुद्धा हा प्लॉट आहे तसा उभा आहे. आता अजून 10 दिवस आहेत ह्या प्लॉटला हार्वेस्टिंगला आणि सध्याला ह्या मालाची साईज जी आहे एक 4-5 किलो एवढी साईज आणि 10 दिवसामध्ये अजूनसुद्धा ह्याची साईज वाढेल आणि 10 दिवसांनी अजून हार्वेस्टिंग होणार आहे ह्याचं पूर्णपणे. 2 एकराचा प्लॉट आहे आणि 2 एकरा प्लॉटमध्ये एकदम जोरदार प्रकारे ह्यानी ह्याचं प्लॉट उभारलेला आहे. आणि हे जो वाण जो सांगायचं झाला तर syngenta कंपनीचं सिंबा हे वाण निवडलेलं आहे. आणि या वाणाचं यांनी सांगितल्याप्रमाणे वैशिष्ट्य असं आहे की याच्यामध्ये जास्त रोगप्रतिकार क्षमता आहे, म्हणजे रोगाला जास्त बळी पडत नाही. आता बघितलं तर हार्वेस्टिंगला 10 दिवसाचा तर प्लॉट आहे असं अजून हिरवा दिसतोय प्लॉट, म्हणजे असं वाटत नाही की हार्वेस्टिंगला आलाय, पण त्या स्टेजला आलेला आहे सध्याला. एक 10 दिवसामध्ये हार्वेस्टिंग होतंय. मार्केटमध्ये जर विक्री करायची असेल तर व्यापाऱ्यांचा रिस्पॉन्स कसा आहे या मालाला? या
मार्केटला म्हणल्यासारखं म्हणलं सर, गेल्या वर्षी मी लावलं होतं सिंबा व्हरायटी, syngenta कंपनीचं सिंबा व्हरायटी, पण मागणी जास्त प्रमाणात त्याचं मागणी आहे सर सिंबा व्हरायटीला.
बर, हां, बर,
मार्केट जो करते डीलर वगैरे व्यापारी लोक सिंबा व्हरायटी म्हटलं तरच त्यांनी 2-3 रुपयाने वाढून देते सर त्यांनी.
हम्म, हम्म, हम्म. व्यापारी असतात, हां, बर बर,
मग इतर मालापेक्षा आपल्याला सिंबा व्हरायटीला 2 रुपये 3 रुपये असं प्रमाणे जास्त पैसे दर मिळतोय सर आपल्या व्हरायटीला.
दर मिळतोय, हां, हम्म, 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 हम्म.
त्याच्याबद्दल मी हे निवड केलेलं आहे सर.
बर, ह्याच्या मागचं कारण काय? आता तुम्ही मला 2 रुपये वाढवून देतात, एवढं काय वैशिष्ट्य खास काय या व्हरायटीमध्ये एवढं की बाबा 2 रुपये तुम्हाला वाढवून देतात?
हां सर, 2 रुपये वाढवून देतात सर. क्वालिटी एक नंबर असते, म्हणजे फिनिशिंग चांगलं असते वरती, आणि कटिंग केलं सर एकदम लाल भडक दिसून येते सर.
बरं बरं, हम्म, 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 हम्म.
कटिंग केल्यावर जास्त भडक दिसून येते सर.
बर
त्याच्याबद्दल ह्याला मार्केटमध्ये जास्त डिमांड आहे सर सध्याला तर.
बर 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 बर,
हां सर, गेल्या वर्षी आपण लावले होते सर, मग हार्वेस्टिंग झाल्यावरती दिल्लीला गेलं, गुजरातला एक्सपोर्ट गेलं म्हणजे जास्त टिकाऊ, बाहेर जाताना ना जास्त टिकाऊ.
हम्म, हां, एक्सपोर्ट बाहेरच्या राज्यात. हां, म्हणजे जर लांबचा प्रवास असेल तर त्यामध्ये ती आहे अशी क्वालिटी तर आहे.
हां, क्वालिटी टिकून राहते सर.
बरं बरं बरं
म्हणजे बाहेरला आता ट्रान्सफर करताना वगैरे डॅमेज होत नाही, काही होत नाही.
बरं
त्याच्याबद्दल आता कटिंग केलं ना एकदम साईजमध्ये, एकदम सेफ, म्हणजे फिनिशिंग साईजमध्ये असं दिसून हे चांगलं क्वालिटीचं आहे सर. त्याच्याबद्दल मी हे निवड केलेलं आहे.
ओके. तर शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटवरती सध्या आपण आहे, त्याला अजून 10 दिवस हार्वेस्टिंगला टाईम आहे आणि आपण एक कलिंगड त्याचं कापून बघितलेलं आहे. अजून 10 दिवस टायमिंग आहे, तरीसुद्धा आतून बा कशा प्रकारे लाल आहे, एकदम लाल आहे आणि माल तयार झालेला आहे आतापर्यंत. म्हणजे अजून ह्याच्याला 10 दिवस कमी आहेत म्हणजे माल तयार व्हायला. अजूनसुद्धा ह्याची साईज वाढू शकते, अजून ह्याच्यातसुद्धा रंग येऊ शकतो. तर ही syngenta कंपनीचं सिंबा ही व्हरायटी आहे, तुम्ही पाहू शकताय. सध्याला याचं वजन एक अर्धी बाजू आहे ह्याची, साधारण या 2-2.5 किलो तर आरामात ह्याचं वजन भरतंय. म्हणजे पूर्ण जो फळ आहे ते 5 किलोपर्यंत साधारण आरामात कशा प्रकारे जाऊ शकतंय. तर हे पाहू शकताय तुम्ही. तर साधारण 2 एकरामध्ये यांनी लागवड केलेली आहे आणि 2 एकरामध्ये 40 टनापर्यंत उत्पन्न काढायचं यांचं टार्गेट आहे.
त्यांना.
तर अजून हार्वेस्टिंगला टाईम आहे, सध्याला पावसाचा दिवस चालू आहे त्यामुळं, आणि आपण हार्वेस्टिंग 10 दिवसांनी या प्लॉटची होणार आहे. हा प्लॉट इथपर्यंत ज्यावेळेस तुम्ही चांगल्या पद्धतीने इथं जोरदार उभा केलेला आहे प्लॉट, त्यामध्ये घरच्यांचं योगदान कसं लागलेलं आहे?
हो सर. मेन म्हणजे सर माझ्या आईवडिलाचं इथं ह्या प्लॉटमध्ये लई मेहनत आहे सर.
बरं बरं.
देखभाल करणे, स्वच्छता करणे, बायाला काम असल्यावर काम करून घेणे, त्यांच्यासोबत काम करणे, माझं म्हणजे माझ्यापेक्षा माझ्या आईवडिलाचे ह्याच्यामध्ये योगदान आहे सर.
म्हणजे त्यांच्यासोबत काम कर. बरं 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 बरं
मी करण्यापेक्षा त्यांनी सांभाळणाऱ्या त्यांनी हे मेंटेन करते सर.
बरोबर.
करणारं करून जाते सर. सांभाळणाऱ्या माझ्या आई वडील, सर्व देखभाल करणं, सर्व त्यांच्या मेहनतीवर हे प्लॉट आता सध्याला उभं आहे सर.
बरं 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 बरं.
हो सर.
म्हणजे त्यांनी भरपूर कष्ट केलेलं आहे माझ्यामध्ये.
हां हां.
जरी तुम्ही इथं प्लॉटवर नसला किंवा घरी नसला तर तुमच्या पाठीमागं हे सगळं.
हो हो सर. हां, माझ्या आई, माझे वडील, माझे बायको, हां, माझ्या बहिणीचे पोरं, सर्व ह्याच्यामध्ये सर्वांच्या मेहनतमुळे हे फळं आता सध्याला तयार आहे सर.
बरं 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 बरोबर.
माझ्याकडून एकट्याकडून काही होणार शक्य नाही सर.
नाही, बरोबर आहे की आता एवढं 2 एकराचा प्लॉट सांभाळायचं म्हणजे एकट्याला शक्य नाही एवढं.
सर्वांचं हां, शक्य नाही, शक्य नाही सर.
घरच्यांचं ह्यात हातभार असल्याशिवाय कुठली गोष्ट शक्य होत नाही.
हां हां. आईचं आणि वडिलाचं, बायकोचं, माझ्या बहिणीचं पोराचं, सर्वांच्या ह्याच्यामध्ये मदत आहे म्हणून सर ह्याचा करू शकलो सर.
आणि बरोबर,
मी एकटा काय करू शकणार नाही सर.
ओके,
हो सर.
बरोबर आहे नक्कीच. तर साहजिकच तुम्ही आता एवढा चांगला प्लॉट आहे आणलाय आणि एवढं कष्ट घेतलंय सगळ्यांनी म्हणल्यावर तुम्हाला हमखास यामध्ये दर 100% भेटणार चांगला आणि चांगलं उत्पन्न मिळणार.
हो हो, 100%. हो हो सर.
तुमच्या कष्टाला चांगलं फळ 100% यातून मिळणार.
ठीक आहे सर.
ओके. म्हणजे अतिशय उत्तम प्रकारे शेतकरी मित्रांनो हा प्लॉट यांनी उभा ठेवलेला आहे. म्हणजे कसा विषय की सध्याला तुम्ही महाराष्ट्रात बघताय आणि त्यातल्या त्यात सोलापूर जिल्ह्यामध्ये तर सगळ्यात जास्त पाऊस चालू आहे आणि आता सध्याला सुद्धा चालू आहे. मी येताना पाहिलं की पिकं दिसतच नाहीत शेतात, असं तळं भरल्यासारखे शेत दिसते. पण या शेतकऱ्याने अशा परिस्थितीमध्ये सुद्धा अतिशय उत्तम प्रकारे प्लॉटचं नियोजन केलेलं आहे आणि अजूनसुद्धा हा प्लॉट आहे तसा उभा आहे. आता अजून 10 दिवस आहेत ह्या प्लॉटला हार्वेस्टिंगला आणि सध्याला ह्या मालाची साईज जी आहे एक 4-5 किलो एवढी साईज आणि 10 दिवसामध्ये अजूनसुद्धा ह्याची साईज वाढेल आणि 10 दिवसांनी अजून हार्वेस्टिंग होणार आहे ह्याचं पूर्णपणे. 2 एकराचा प्लॉट आहे आणि 2 एकरा प्लॉटमध्ये एकदम जोरदार प्रकारे ह्याने ह्याचं प्लॉट उभारलेला आहे. आणि हे जो वाण जो सांगायचं झाला तर syngenta कंपनीचं सिंभा हे वाण निवडलेलं आहे. आणि या वाणाचं यांनी सांगितल्याप्रमाणे वैशिष्ट्य असं आहे की याच्यामध्ये जास्त रोगप्रतिकार क्षमता आहे, म्हणजे रोगाला जास्त बळी पडत नाही. आता बघितलं तर हार्वेस्टिंगला 10 दिवसाचा तर प्लॉट आहे असं अजून हिरवा दिसतोय प्लॉट, म्हणजे असं वाटत नाही की हार्वेस्टिंगला आला आहे, पण त्या स्टेजला आलेला आहे. सध्याला एक 10 दिवसामध्ये हार्वेस्टिंग होतं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर आपल्याला व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही संपर्क करून माहिती विचारू शकता आणि तुम्ही माहिती जाणून घेऊ शकता त्याद्वारे. तर चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन माहिती नवीन व्हिडिओ घेऊन. आणि कुणाला जर काही माझे काही चुकून प्रश्न राहिले असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा, त्याचे आपण उत्तर नक्कीच देऊ. भेटूया पुन्हा एकदा नवीन माहिती नवीन व्हिडिओ. धन्यवाद.